मंडळी, आपण चित्रपटामध्ये लैला मजनूची प्रेमकथा पाहिली असेल. लैला मजनूचं प्रेम आजरामर झालेलं आहे. काही लोकांना जर प्रेमाचं उदाहरण द्यायचं झाले तर लैला मजनूचं देतात. लक्षात ठेवा, लैला मजनूच्या प्रेमापेक्षाही एक मोठी प्रेमकथा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये घडलेली आहे. त्या प्रेमकथेचं नाव आहे सत्यवान आणि सावित्री. हे सत्यवान आणि सावित्रींची जी प्रेमकथा आहे ना, ही खरोखरच अत्यंत प्रेरणादायी आहे. ज्या स्त्रिया पतीला परमेश्वर मानतात, पतीची सेवा करतात, त्यांच्यासाठी मात्र ही कथा अत्यंत महत्त्वाची आणि ही प्रेमाची कथा सगळ्यांनी ऐकली पाहिजे, सगळ्यांनी पाहिली पाहिजे. आज वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या निमित्ताने सत्यवान सावित्रीची कथा ऐकण्याची उत्सुकता सगळ्यांनाच असते. नेमका काय इतिहास आहे, वटपौर्णिमा कशामुळे साजरी करतात, सत्यवान सावित्री कोण आहे, या सगळ्या गोष्टीची तुम्हाला प्रश्न पडले असतील. या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. आणि सत्यवान सावित्रीच्या या प्रेमाची कथा तुम्हाला सगळ्यांना विनंती, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अवश्य बघावा. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, ही माझी मनापासून विनंती. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सत्यवान सावित्रीची कथा तुम्ही सगळ्यांनी ऐकली असेल, पाहिली असेल, पण या सावित्रीच्या आणि सत्यवानाच्या कथेमधील काही रहस्य तुम्हाला माहीत नाहीत. हे सगळे रहस्य मी तुम्हाला आज उघड उघड करून दाखवणार आहे. मित्रांनो, सत्यवान आणि सावित्रीची कथा ही महाभारतामध्ये सापडते. मी म्हणलं ना, रामायण आणि महाभारत हे दोन महाकाव्य आहेत. त्यापैकीच महाभारत नावाचं जे महाकाव्य, महा रा महाभारतातल्या वनपर्वामध्ये सत्यवान आणि सावित्रीची कथा आपल्याला पाहताना दिसून येते. या सत्यवान सावित्रीची कथा काय आहे, तिनं कशा पद्धतीने प पतीची सेवा केली, हे सगळं आपल्याला बघायचंय. बघा, महाभारतामध्ये वनपर्वात ही कथा आलेली आहे. अश्वपती नावाचा राजा होता, त्याला कन्या नव्हती, मूलबाळ नव्हतं आणि मूलबाळ नसल्यामुळे त्यानं सावित्री नावाच्या देवीची पूजा केली आणि ती सावित्री नावाची देवी प्रसन्न झाली आणि त्या देवीने अश्वपती नावाच्या राजाला आशीर्वाद द्यायला सांगितलं, तुला जी कन्या होईल त्या कन्येचं नाव तू सावित्री ठेव आणि तुझी त्या ठिकाणी कुस पवित्र होईल. झालं त्याप्रमाणे अश्वपती नावाच्या राजाला एक कन्या जन्माला आली, त्या कन्येचं नाव सावित्री ठेवलं. आणि त्या काळामध्ये लवकरच कन्येचा विवाह होत होता. बारा तेरा वर्षाची मुलगी झाली की त्या काळामध्ये लवकर लग्न होत होते. आता सावित्री जशी जशी मोठी होऊ लागली तशी तशी अश्वपती नावाच्या राजाची चिंता वाढू लागली. त्याला वाटलं माझ्या मुलीचं लग्न करायचंय, काय करावं. त्या टायमाला राजानं त्याच्या मुलीला जवळ बोलवलं आणि सावित्रीला सांगितलं, सावित्री तू आता लग्नाच्या योग्य झाली, तुला आता लग्न करायचंय, तर तुला जर लग्न करायचं असेल तर तुझी परवानगी मला पाहिजे. जे लोक म्हणतात ना की भारतीय स्त्रियावर अन्याय आणि अत्याचार झाला, हिंदू धर्माने स्त्रियावर अन्याय आणि अत्याचार केला, त्यांनी ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. अश्वपती नावाच्या राजाने त्याच्या मुलीला लग्नासाठी परवानगी मागितली आणि एवढंच नाही तर त्या राजानं सांगितलं की मुली, तुझ्या लग्नासाठी तू स्वतः त्या ठिकाणी वर निवड, तू स्वतः वर शोध. त्याला स्वयंवर म्हणतात. बघा, रामायणामध्ये स्वयंवर आहे, महाभारतामध्ये स्वयंवर आहे. हे स्वयंवर म्हणजे काय, स्वतःचा पती स्वतः निवडणे, त्याला व्यक्ती स्वातंत्र्य म्हणतात.
बघा, व्यक्ती स्वातंत्र्य त्या काळामध्ये होतं. स्त्रियांना आणि महिलांना व्यक्ती स्वातंत्र्याची भूमिका देणारा पहिला धर्म म्हणजे हिंदू धर्म. या हिंदू धर्मामध्ये स्त्रियांना व्यक्ती स्वातंत्र्य होतं. त्या अश्वपतीने सांगितलं, तुझा पती तू स्वतः निवड. मग त्या त्या सांगितल्याप्रमाणे त्या सावित्रीने स्वतःचा पती शोधण्यासाठी वनामध्ये फिरू लागली. आणि वनामध्ये सत्यवान नावाचा एक राजकुमार होता. त्याच्या वडिलाचं राज्य काही लोकांनी त्या ठिकाणी हिसकावून घेतलं होतं. तो सत्यवान लाकूड तोडत होता. झाडाचे लाकड तोडत असताना त्या सावित्रीने पाहिलं. सावित्रीला वाटलं दिसायला गोंडस आहे, चांगला आहे, राजकुमारासारखं शरीर दिसतंय. मग ती सावित्री लगेच त्याच्या प्रेमात पडली आणि त्या सत्यवानाला मनातल्या मनात तिनं पती मानलं. तिला वाटलं लग्न करेल तर मी याच्याशी करेल. त्या सत्यवानावर त्या सावित्रीचं प्रेम जडलं. मग कालांतराने त्या सत्यवानापाशी ती गेली आणि तिला सांगू लागली, मला तुमच्यासोबत लग्न करायचंय. पण तेवढ्यामध्येच महर्षी नारदांनी सांगितलं की या व्यक्तीसोबत तू लग्न करू नको, कारण या व्यक्तीचं आयुष्य फक्त एका वर्षाचं आहे. एका वर्षानंतर हा व्यक्ती मरण पावेल. राजानं लग्नाला विरोध केला, सगळ्या लोकांनी लग्नासाठी विरोध केला, परंतु सावित्रीने सांगितलं, मी मनातल्या मनात याला पती मानलंय आणि याला मनोमन मी पतीच्या स्वरूपात पाहिले, त्याच्यामुळे मी लग्न करील तर याच्याशी करेल. मला वैधव्य आलं तरी चालेल, पण मी याची साथ सोडणार नाही. बघा त्या काळातल्या स्त्रिया किती जिदबाज होत्या. पती हाच परमेश्वर मानणारी संस्कृती बघा किती चांगल्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळते. आज परकीय देशामध्ये पाहिलं तर एका एका वर्षामध्ये अनेक प्रकारची लग्न करण्याची पद्धत, एका एका वर्षामध्ये अनेक प्रकारच्या पत्न्या, अनेक प्रकारचे त्या ठिकाणी लग्न करण्याची पद्धत पाश्चिमात्य संस्कृतीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. परंतु पती अल्पायुष्य आहे हे माहीत असून सुद्धा सावित्रीने त्या सत्यवानासोबत लग्न केलं. आणि मग वर्ष झालं आणि वर्ष झाल्यावर सावित्रीच्या लक्षात आलं, आता आपल्या पतीला त्या ठिकाणी मृत्युगती येणार आहे. आणि वर्ष होण्याच्या चार दिवस अगोदर सावित्रीने त्या ठिकाणी निर्जला व्रत केलं, अनेक प्रकारचे उपवास तापास केले, ईश्वराची प्रार्थना केली, यमाची प्रार्थना केली आणि त्या ठिकाणी अनेक प्रकारचं व्रत वैकल्य केलं. चार दिवस तिने वडाच्या झाडाखाली व्रत केलं आणि हे व्रत करत असताना तिने सत्यवानाला आयुष्य मिळावं म्हणून ईश्वराकडे प्रार्थना केली. पण शेवटी यमराज आले आणि यमाने त्या ठिकाणी सत्यवानाचा प्राण घेतला आणि जाऊ लागले. सावित्रीनं पाहिलं यमाकडे. तुम्ही म्हणता सावित्रीला यम कसा काय दिसला? ते दिसण्या अगोदर सावित्रीने चार दिवस तपश्चर्या केली होती. त्या तपश्चर्याच्या बळावर तिला तो यम दिसला होता. त्या यमाला तिने सांगितलं, माझ्या पतीला तुम्ही घेऊन जाऊ नका, आणि जर घेऊन जायचं असेल तर मला सुद्धा सोबत घेऊन जा. आपण लैला मजनूच्या प्रेमाची कथा ऐकतो वाचतो, त्यापेक्षाही कितीतरी रोचक अशी कथा आहे. व्हिडिओ जरा मोठा होईल म्हणून मी शॉर्टकटमध्ये सांगतोय. मग त्या सत्यवानानं त्या ठिकाणी सत्यवानाचा प्राण यम घेऊन जात होते, सावित्री मागं मागं जात होती. तेवढ्यात यमानं सांगितलं, सावित्री माझ्या मागं येऊ नकोस, माझ्या मागं फक्त मेलेली माणसं येतात, जिवंत माणसांना मी नेत नाही. मग त्या टायमाला सावित्रीची ती सगळी एकनिष्ठता पाहून यमराज खुश झाले आणि यमानं सांगितलं, तुला काय पाहिजे, तीन शब्दामध्ये तुला वरदान माग.
तिनं सांगितलं, देवा मला फक्त तीनच वरदान द्या, मी निघून जाते. पहिलं वरदान सांगितलं, माझ्या सासऱ्याचं गेलेलं राज्य आणि माझ्या सासऱ्याची गेलेली दृष्टी परत आली पाहिजे. ठीक आहे चालेल म्हणले, तथास्तु, वर मिळालं. दुसरं वर म्हणले, त्या ठिकाणी माझ्या वडिलाला मुलगा नाहीये, माझ्या वडिलाला मुलगा झाला पाहिजे. ठीक आहे तथास्तु. आणि दुसरी गोष्ट म्हणले सगळ्यात महत्त्वाची, मला संतान प्राप्ती नाही, माझ्या लग्नाला एकच वर्ष झाले, मला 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 मुलगा झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही मला आशीर्वाद द्या. आशीर्वाद द्याला यमाने. आणि आशीर्वाद देऊन यम जात होते तेवढ्या सावित्रीने अडवलं. म्हणले तुमचे सगळे वर खरं झाले, पण मला जे संतान प्राप्ती होणार आहे ही सत्यवानापासून होणार आहे आणि सत्यवानात जर मरत असेल तर मला संतान प्राप्ती कशी होईल? मग त्याच्यासाठी तुम्हाला माझ्या पतीला जिवंत ठेवावं लागणार. यमाने हे सगळं ओळखलं आणि यमानं सांगितलं, सावित्री मी तुझ्या या भक्तीला प्रसन्न झालो आणि हे सगळं सत्यवानाचा प्राण मी वापस करतो. हे सगळं युक्तीने त्या ठिकाणी तिने पतीचे प्राण वाचवले. याच्यावरून शिकण्यासारखं काय आहे, आपल्या पतीच्या संकटामध्ये आपण साथ दिली पाहिजे. आपल्या पतीला त्या ठिकाणी आता काय होतं, बऱ्याच वेळा सात जन्म हाच पती मला मिळावा अशा पद्धतीचा आग्रह करणं फार चुकीचं आहे. सत्यवान आणि सावित्रीची कथा ही लोक अनेक प्रकारे विक्षिप्त स्वरूपात लोकांना सांगतात, वेगवेगळ्या पद्धतीने लोकांच्या समोर मांडत असतात. परंतु याच्यातून सगळ्यात महत्त्वाची शिकण्यासारखी गोष्ट म्हणजे काय, तर सावित्रीने सत्यवानावर जे प्रेम केलं हे प्रेम मात्र वाखाणण्याजोगं आहे. आणि या प्रेमाचं प्रतीक म्हणजे वडाच्या झाडाची पूजा. वडाच्या झाडाखालीच त्या ठिकाणी सत्यवानाने सत्यवानाचे प्राण यमराजाने परत दिले आणि याच्यामुळेच वटपौर्णिमेची कथा सुरू झाली. वटपौर्णिमेची पूजा आहे, वटपौर्णिमेची पूजा आणि वटपौर्णिमेचा इतिहास हा तिथून सुरू झाला. आणि तेव्हापासून महिला मंडळी वडाच्या झाडाला फेरे मारत असतात आणि जन्मोजन्मी हाच पती मला मिळावा, पतीला दीर्घायुष्य मिळावं याच्यासाठी त्या प्रार्थना करत असतात. आणि म्हणूनच या वटपौर्णिमेचा इतिहास अत्यंत मनोरंजक असा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडलाच असेल तर नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.